बुलढाण्यामधल्या घडामोडींसंदर्भात चर्चा करूयात, कारण Buldhana Lok Sabha मतदारसंघात हीच टक्केवारी आपण विधानसभा मतदारसंघानुसार बसवली तर तिथे विद्यमान आमदार कोण, कोणत्या पक्षाचे, त्यावर सर्वात आधी नजर टाकूया. बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर त्रेपन्न पूर्णांक शहाण्णव टक्के इथे मतदान झालं. चिखलीमध्ये श्वेता महाले भाजपाचे आमदार आहेत, इथे बासष्ट पूर्णांक एकवीस टक्के मतदान या क्षेत्रात झालं. जळगाव जामोदमध्ये संजय कुटे आमदार आहेत भाजपाचे, या क्षेत्रात त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झालं. त्यानंतर खामगावमध्ये आकाश फुंडकर भाजपाचे आमदार, या क्षेत्रात सहासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालंय, म्हणजे बऱ्यापैकी सर्वाधिक मतदान इथंच पाहायला मिळत आहे. मेहकरमध्ये संजीव राजकुमार भाजपाचे आमदार, या क्षेत्रात चौसष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं. सिंदखेड राजामध्ये राजेंद्र शिंगणे हे Congress चे आमदार आहेत, इथेही साठ टक्क्यांच्या वरच मतदान झालं, एकसष्ट पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं.
या वर्षीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी निवडणूक होती आणि सध्या चालू आहे. परिस्थिती अशी आहे की नवीन मतदाराची नोंदणी झाल्यामुळे मतदारांची संख्या खरं म्हणजे वाढलेली आहे. असं असताना सुद्धा मागील निवडणुकीचा एक आकडेवारी पाहता सध्या या वर्षीच्या निवडणुकीमध्ये बुलढाणा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. त्यातल्या त्यात राजकीय पक्षांचं बलाबल पाहता राष्ट्रवादी हा जो पक्ष होता त्याच्यामध्ये फूट पडली, Shivsena पक्ष त्याच्यामध्ये फूट पडली आणि या फाटाफुटीच्या राजकारणामध्ये सामान्य मतदार जो आहे हा सामान्य मतदार थोडासा नाराज दिसला.
मागच्या वेळेस रविकांत तुपकर हे शिंगण्यांचं काम करत होते आणि आज तुपकरांनी वेगळी स्वतःची चूल मांडल्यामुळे ते मतं त्यांनी महाविकास आघाडीपासून खेचली आहेत. ही दोन जमेची बाजू आणि सहा आमदार महाविकास आघाडीच्या विरुद्ध म्हणजेच महायुतीच्या बाजूने श राष्ट्रवादी Shivsena जरी फुटली असेल तरी या मतदारसंघात नेते आणि बहुतांश कार्यकर्ते हे सर्व महायुतीच्या बाजूने उभे ठाकले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात चौकार निश्चित विजयराव Prataprao Jadhav मारतील असा एक राजकीय अंदाज आहे.
Buldhana Lok Sabha मतदारसंघातल्या मतदानाच्या टक्केवारीचा आपण तपशील पाहिला, विधानसभेनुसारही इथली टक्केवारी कशी आहे त्यावरही आपण नजर फिरवली. मात्र इथं सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि जुने शिवसैनिकच आमने सामने अशी लढाई थेट इथली आहे. त्यामुळं महायुतीचं पारडं भाडं की भारी की महाविकास आघाडीचं इथं पारडं जड आहे, त्याबाबत आमचे प्रतिनिधी अंदाज बांधतायत. प्रफुल्ल खंदारे अधिक माहिती देतात, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. बासष्ट टक्क्यांपर्यंत हे मतदान या ठिकाणी गेलेलं आहे. गेल्या निवडणुकीच्या मतदानाच्या टक्केवारीपैकी यंदा ही टक्केवारी घसरल्याचं पाहायला मिळालं. मात्र या घसरलेल्या टक्केवारीचा फायदा नेमका कुणाला होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात महायुतीकडून विद्यमान खासदार Prataprao Jadhav विरुद्ध महाविकास आघाडीकडून Narendra Khedekar अशी ही लढत जी आहे ती पाहायला मिळाली. महत्त्वाची बाब म्हणजे या निवडणुकीत अपक्षांनी देखील प्रचारादरम्यान चांगलीच रंगत आणल्याचं पाहायला मिळालं. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा सामना होत असताना दोन जुने जुने सहकारी शिवसेनेचे Prataprao Jadhav, त्याचबरोबर शिवसेनेचेच उद्धव ठाकरे गटाचे Narendra Khedekar हे या निवडणुकीमध्ये आमने सामने होते. गेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये बरेचसे फरक जे आहे ते यावेळी पाहायला मिळाले. एक Shivsena फुटून दोन Shivsena झाली, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे देखील दोन तुकडे झाले. मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे महायुतीचे आमदार म्हणून पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे यंदाच्या या निवडणुकीमध्ये मतदार जे आहेत ते महायुती किंवा महाविकास आघाडी हे कोणाकडे वळतात हे ठरणं खूप महत्त्वाचं असणार आहे. येणारी जी काही आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये नवीन मतदारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर होती. या लोकसभा निवडणूक सहाही आमदार विधानसभा या क्षेत्रातील महायुतीचे घटक जरी असले तरी मात्र मतदार जो आहे राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणामुळे कुठेतरी नाराज असल्याचं मत जे आहे राजकीय विश्लेषकांकडून वर्तवलं जात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं मतदार राजाने आपला कौल कुणाला दिलाय हे चार तारखेच्या निकालानंतर स्पष्ट होईल.
दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघातला आपण आढावा घेण्याचा आजच्या कार्यक्रमात प्रयत्न केला. यामध्ये चार मतदारसंघ आहेत जे बाकी आहेत, त्याचा आढावा आपण नंतरच्या भागात घेणार आहोत. तुर्तास आजच्या जेएम विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra.